ज्या बापाने आपल्या मुलीला जगाचा विश्वास दाखवायचा असतो, तोच बाप जर त्या मुलीचा काळ बनला तर काय होतं? पंजाबच्या फिरोजपूरमध्ये घडलेल्या एका सत्य घटनेने संपूर्ण देशाला हादरवून सोडलं. ही कहाणी आहे एका शांत, अभ्यासू आणि स्वप्न पाहणाऱ्या मुलीची, प्रीत कौरची. आपल्या समाजात काही वेळा आबरू नावाचा एक नियम असतो, जो माणसांना क्रूर बनवतो. या आबरूच्या नावाखाली एका बापाने आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या मुलीचा विश्वासघात केला. जर तुम्हाला समाजातील ही क्रूर मानसिकता आणि त्यातून घडणारे भयानक गुन्हे थांबवायचे असतील, तर ही कहाणी समजून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही केवळ दर्शक न राहता या देशाचे जबाबदार नागरिक व्हाल. त्यासाठी हे गंभीर काम सुरू ठेवण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. ही घटना आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्रीची. पंजाबमधील फिरोजपूरजवळ कालव्याच्या जवळ एक वस्ती आहे, जिथे सुरजित सिंग आपल्या कुटुंबासोबत राहायचे. त्यांच्या घरात तीन मुली आणि त्यांची पत्नी होती. सुरजित सिंग यांच्या घरात मोठी मुलगी होती प्रीत कौर. ती सतरा अठरा वर्षांची होती, शांत होती आणि अभ्यासात हुशार होती. पण गेल्या काही दिवसांपासून या घरात एक वेगळंच वातावरण होतं. वडील सुरजित सिंग यांना आपल्या मुलीच्या वागण्यावर प्रचंड संशय येऊ लागला होता. त्यांना वाटत होतं की प्रीत फोनवर कुणा मुलांशी बोलते आणि त्यामुळे कुटुंबाची आबरू धोक्यात येत आहे. घरात वारंवार याच विषयावरून भांडणे होत होती. कधी रागात सुरजित सिंग मुलीवर ओरडायचे, तर कधी तिला समजवण्याचा प्रयत्न करायचे. पण त्यांच्या मनातील संशयाची आग वाढतच गेली. शेवटी त्या रात्री सुरजित सिंग यांनी एक भयानक कट रचला. त्यांनी इतर दोन मुलींना घरीच ठेवलं आणि पत्नी प्रीत कौर आणि सर्वात धाकटी मुलगी यांना सोबत घेतलं. त्यांनी घरात सांगितलं की ते एका दूरच्या नातेवाईकांना भेटायला जात आहेत. सुरजित सिंग यांनी आपली मोटारसायकल काढली आणि ते तिघींना घेऊन एका निर्जन कालव्याच्या किनाऱ्यावर पोहोचले. तिथे दूर दूरपर्यंत कोणीच नव्हतं, फक्त कालव्याच्या पाण्याचा आवाज आणि रात्रीची शांतता होती. तिथे पोहोचल्यावर भेटीचा बहाणा संपला आणि सुरजित सिंग यांनी आपला क्रूर उद्देश उघड केला. त्यांनी तिथे प्रीत कौरला थांबवले. त्यांच्यात पुन्हा त्याच संशयाच्या विषयावरून जोरदार वाद सुरू झाला. वाद वाढत असताना सुरजित सिंग यांनी कोणतेही कारण न ऐकता शांतपणे तिचे दोन्ही हात मागे बांधले. आई आणि धाकटी बहीण हे सगळं पाहून घाबरल्या आणि रडू लागल्या. आईने आपल्या पतीला विनवणी केली, नका हो, असं करू नका. पण सुरजित सिंग आता आबरू वाचवण्याच्या नशेत होते. आई ओरडून आपल्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना सुरजित सिंग यांनी त्यांना बाजूला ढकलले. आई आणि धाकटी बहीण पाहत असतानाच क्रूर बापाने आपल्याच मुलीला कालव्याच्या खोल पाण्यात ढकलून दिलं.
आई आपल्या मुलीला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारण्याचा प्रयत्न करत होती, पण Surjit सिंग यांनी त्यांना घट्ट पकडून ठेवलं होतं. ती गेली, तिने आपली आबरू खराब केली होती, असे सांगत त्यांनी आपल्या कृत्याला कुटुंबाचा सन्मान जपण्याचे नाव दिलं. या भयानक कृत्याला धक्कादायक वळण मिळालं, कारण Surjit सिंग यांनी स्वतःच या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला होता. हे भयानक दृश्य आणि त्यांचे स्वतःचे स्टेटमेंट लवकरच सोशल मीडिया आणि व्हॉट्सॲपवर व्हायरल झाले. शेजाऱ्यांनी आणि नातेवाईकांनी हा व्हिडिओ पाहिला तेव्हा त्यांना मोठा धक्का बसला आणि त्यांनी तातडीने पोलिसांना याबद्दल माहिती दिली. Surjit सिंग घरी परतताच पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांनी प्राथमिक चौकशीत आपला गुन्हा कबूल केला आणि कुटुंबाच्या सन्मानासाठी हे केल्याचे पुन्हा सांगितले. या व्हिडिओने आणि त्यांच्या कबुलीने या ऑनर किलिंगच्या केसमध्ये मुख्य पुरावा म्हणून काम केलं. या घटनेमुळे संपूर्ण समाजात संतापाची लाट उसळली. दुर्दैवाने प्रीत कौरचा मृतदेह तेव्हापर्यंत कालव्यातून बाहेर काढता आला नव्हता. या घटनेनंतर समाजाच्या टीकेमुळे आणि भीतीमुळे प्रीतची आई आणि तिची उर्वरित बहीण यांना ते ठिकाण सोडून जावं लागलं. एका बापाच्या संशयाने एका मुलीचा जीव घेतला आणि संपूर्ण कुटुंबाला आयुष्यभर न भरून येणारा मानसिक धक्का दिला.